सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आणि मी सर्वप्रथम माजी खासदार ईम्हीयाज जलील यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो की त्यांनी बौद्ध समाजाला हरिजन हा शब्द वापरून बौद्ध समाजाचा अपमान या ठिकाणी केलेला आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ईम्हीयाज जलील एक नंबरचा स्वार्थी राजकारणी आहे. कारण दोन हजार चौदाला ईम्हीयाज जलील आमदार असताना दोन हजार एकोणीसला ते खासदार झाले. दोन हजार एकोणीसला खासदार झाल्याच्या नंतर दोन हजार चोवीसला पुन्हा ते खासदारकी निवडणुकीसाठी त्या ठिकाणी उभे राहिले आणि त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला. खासदारकी निवडणुकीला पराभव झाल्याच्या नंतर पुन्हा दोन हजार चोवीसला विधानसभा निवडणुका लागल्या. तर या विधानसभा निवडणुकीला खरे दावेदार एम I एमचे जिल्हा अध्यक्ष समीर बिल्डर होते. पण ईम्हीयाज जलील यांना सत्तेची इतकी हवस आहे की त्यांना वाटते मी कायमस्वरूपी आमदार खासदार त्या ठिकाणी झालो पाहिजे. पण या विधानसभा निवडणुकीचे खरे दावेदार समीर बिल्डर होते. कारण एम I am पक्ष जपण्याचं काम जर कोणी छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणी करत असेल तर ते समीर बिल्डर होते. पण या समीर बिल्डर यांना दोन हजार चोवीसच्या विधानसभेची तिकीट न देता त्यांनी त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी ते तिकीट स्वतः त्यांनी घेतले आणि समीर बिल्डर यांचा राजकीय बळी त्या ठिकाणी घेतला. आणि त्यांना राजकीय बळी घेतला असता तर त्यांना असं वाटत होतं की मी दलित समाज, मुस्लिम समाज यांनी माझ्या पाठीशी उभं राहावे व मलाच आमदार खासदार त्या ठिकाणी करावे. पण दोन हजार दोन हजार चोवीसला एम I एमची आणि वंचितची युती नसल्यामुळे बौद्ध समाजाने ईम्हीयाज जलील यांना नाकारले. कारण ईम्हीयाज जलील यांनी वंचित बहुजन आघाडीसोबत गद्दारी त्या ठिकाणी केली होती आणि या गद्दारीचा वचपा घेण्यासाठी बौद्ध समाजाने ईम्हीयाज जलील यांना मतदान त्या ठिकाणी केलं नाही आणि बौद्ध समाजाने मतदान त्यांना केले नाहीमुळे त्यांचा खासदारकीला आमदारकीला पराभव झाल्यामुळे त्यांच्या मनामध्ये बौद्ध समाजाविषयी द्वेष त्या ठिकाणी निर्माण झाला. आणि द्वेष निर्माण झाला असता त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीला त्या ठिकाणी आंबेडकरी जनतेला सांगितलं की त्यांनी मतदान विकले, हे विक्री मतदान आहे. त्यानंतर आता त्यांनी सात आठ दिवसापूर्वी बौद्ध समाजाला हरिजन हा शब्द वापरून त्या ठिकाणी बौद्ध समाजाचा अपमान त्या ठिकाणी केलेला आहे. आणि बौद्ध समाजाचा पालकमंत्री झाल्यामुळे आणि पालकमंत्री यांचं यांच्या पाठीशी सर्व बौद्ध समाज त्या ठिकाणी एकत्र त्यांच्या माध्यमातून एकत्र झाल्यामुळे कुठेतरी ईम्हीयाज जलील यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांनी बौद्ध समाजाचं नेतृत्व वाढत असताना त्यांना कुठेतरी वाटलं की आता आपलं राजकारण या ठिकाणी संपुष्टात येत आहे, तर या बौद्ध समाजाला डिवचण्यासाठी त्यांनी या बौद्ध समाजाचा अपमान हरिजन हा शब्द वापरून केलेला आहे.